नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, विधानसभा निवडणुकीनंतर रखडलेला मंत्रिमंडळ विस्तारही झाला. तर त्यामध्ये नव्या जुन्यांची सांगडे घातली गेली आणि जुन्यांसोबत नव्यांनाही काही नव्यांना संधी देण्यात आली. ही फार चांगली गोष्ट आहे, कारण सारखेच तुम्ही जुन्यांना आणत गेले, चौथं मंत्रिमंडळ, पाचवं मंत्रिमंडळ, सहाव्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान देत गेले, तर नव्यांना संधी कधी मिळणार? नवीन आहे त्यांना काम करण्याची संधी मिळणार कधी? त्यांना अनुभव कधी मिळणार? त्यामुळे नवीन माणसांना संधी ही मिळालीच पाहिजे आणि ती दिली गेली, तिन्ही पक्षांनी दिली, याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. आता काही नाराज झाले, ते नाराज होणे स्वाभाविकच आहे. आता मुद्दा येतो भुजबळ साहेबांसंदर्भातला, छगन भुजबळ साहेब. तर भुजबळ साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यामुळे नाराज झाले आहेत. त्यांची नाराजी ही स्वाभाविक आहे. अर्थात आता त्यांचं 76-77 वय आहे. ह्या आता असं अनेकांचं म्हणणं आहे की यानंतर निवृत्तीचा काळ असतो. ही खरी गोष्ट आहे की खरं तर 75, 76, 77 वयानंतर माणसाने राजकारणातून तरी निवृत्ती घ्यावी आणि समाजाला आपलं आयुष्य समर्पित करावं, समाजासाठी काम करावं. हे लोक समाजासाठी काम करतच असतात, पण राजकीय संन्यास घेऊन समाजासाठी तुम्ही पूर्ण वेळ द्या. तुमच्या सल्ल्याची, मार्गदर्शनाची, तुमच्या अनुभवाची समाजाला गरज आहे. अजूनही अनेक वंचित घटक आहेत, दुर्लक्षित घटक आहेत, त्यांना नक्कीच तुमच्या मार्गदर्शनाची, अनुभवाची, प्रदीर्घ अनुभवाची गरज आहे. परंतु आता इथे मुद्दा हा वेगळा आहे. भुजबळ साहेब नाराज आहे. खरंच भुजबळ साहेब नाराज आहे, ते का नाराज आहेत? तर त्यांचं म्हणणं असं आहे की मला मंत्रिमंडळातून वगळलं त्याचा मला राग नाही, त्याबद्दल मी नाराज नाही, परंतु मला ज्या प्रकारे मला वागणूक देण्यात आली, त्या जी पद्धत अवलंबिली गेली त्या पद्धतीवर मी नाराज आहे की मला विश्वासात घेतलं गेलं नाही, सांगितलं एक आणि झालं एक. आता मुद्दा असा राहतो की त्यामुळे ते नाराज आहेत. आता त्यांच्यासारख्या माणसाने नाराज असणं हे ठीक आहे, स्वाभाविकच आहे. परंतु अजित पवार त्यांची किती कदर करतील किंवा त्यांनी किती कदर केली पाहिजे अजित पवारांनी छगन भुजबळ साहेबांची, किंवा त्यांचा आदर केला पाहिजे, कदर केली पाहिजे, यापेक्षाही मला स्वतःला असं वाटतं फडणवीसांनी मात्र छगन भुजबळ साहेबांची कदर नक्कीच केली पाहिजे, नक्कीच करायला हवी. कारण भुजबळ साहेब हे एक महाराष्ट्रातले मोठे ओबीसी नेते आहेत, हे नाकारून चालणार नाही. भुजबळ साहेबांकडे काही नाही, त्यांच्यासोबत कुणी नाही असं म्हणून चालणार नाही. जरांगेंसारख्या नेत्याला जे आंदोलन सुरू होतं जरांगेंचं, त्यांना थेट अंगावर घेणारे फक्त भुजबळ साहेबच होते. नंतर हाके आले किंवा नंतर प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांच्या बाजूनी, फडणवीसांच्या बाजूनी बोलत होते, पण तरीही जर प्रामुख्याने कोण जरांगेंच्या सोबत उभा राहिला असेल टक्कर देण्यासाठी, प्रति आंदोलन उभं केलं असेल, प्रति मेळावे घेतले असतील, तर ते भुजबळ साहेबांनी घेतले, हे नाकारून अजिबात चालणार नाही. आणि फडणवीसांच्या बाजूने त्यांनी यांना उत्तरं दिलेली आहेत. फडणवीसांवर जेव्हा जरांगे टीका करत होते तेव्हा त्यावेळी भुजबळ साहेबांनी फडणवीसांची ते ढाल बनले आणि फडणवीसांच्या बाजूने ते जरांगेंवर टीका करत होते. ही गोष्ट फडणवीसांनी विसरून चालणार नाही. दुसरी गोष्ट, ही निवडणूक झालेली असली तरी आगामी काळात जिल्हा परिषदा, महापालिका, नगर परिषदा, पंचायत समित्या, ग्रामपंचायता निवडणुका होतच राहणार आहेत. आणि हे सरकार जे आलेलं आहे आत्ता ते ओबीसीच्या जोरावरच आलेलं आहे, ओबीसी मतांच्या जोरावरच आलेलं आहे. जवळजवळ ओबीसी समाजाची 70-80% मतं ही एक माफी महायुतीला मिळालेली आहे. त्यामुळे त्यामध्ये नाशिक भाग आहे, मालेगाव आहे, जळगाव आहे, धुळे आहे, हा जो भाग आहे उत्तर महाराष्ट्राचा, तिथली जवळजवळ ही 70-80% मतं ओबीसींची आहेत, ती भुजबळ साहेबांच्या नक्की पाठीशी आहे. आणि अन्य महाराष्ट्रातली मतंही आहेत, पुणे जिल्हा आला, नगर जिल्हा आला, बीड आला, लातूर आला, हे सगळ्या जिल्ह्यामध्येही, या काही जिल्ह्यामध्येही ओबीसी समाजाची खूप ताकद आहे आणि ती ताकद भुजबळ साहेबांच्या पाठीशी आहे, हे नाकारून चालणार नाही. आणि भारतीय जनता पक्षाचा मुख्य जो मतदार आहे तो ओबीसी वर्गच आहे, ओबीसी समाजामध्येच आहे. त्यामुळेच भारतीय जनता पक्ष 132पर्यंत जाऊ शकला. विधानसभेत जे भारतीय जनता पक्ष 132 जागा मिळाल्या ते ओबीसी समाजाच्या बहुसंख्य मतांमुळेच एवढ्या जागा मिळू शकलेल्या आहे. त्यामुळे आत्ता ह्यांचे भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते म्हणत आहेत की आता तुम्ही भाजपमध्ये जावं, असे काही कार्यकर्ते म्हणत आहेत. ह्याचं आता मुद्दा असा राहतो की ते उबाठेमध्ये जाऊन त्यांना फायदा काही नाही, शरद पवार साहेबांजवळ जाऊन काही फायदा नाही आहे, मग तिकडे जाणं म्हणजे उघड्यासोबत नागडं गेलं आणि कुडकुडून मेलं अशी एक म्हण असते. त्यानंतर काँग्रेसमध्ये जाऊनही आजला काही फायदा नाही आहे, की नेतृत्वाची संधी त्यांना नक्की मिळेल. महाराष्ट्रामध्ये नेतृत्वाची संधी काँग्रेसमध्ये त्यांना नक्की मिळू शकते, परंतु त्यांना जाऊन बाकी राजकीय पदं काही मिळणार नाहीत आणि 5 वर्षे मिळण्याची काही शक्यता नाही. मग त्यांना भारतीय जनता पक्षातच आजला पद मिळू शकतं आणि फडणवीस पद मिळवून देऊ शकतात. आणि ते भुजबळ साहेबांच्या किती फायद्याचं आहे याच्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या नक्की ते फायद्याचं आहे. त्यांच्याही जमेचीच भुजबळ त्यांच्याकडे असणं ही फडणवीसांसाठी जमेचीच बाब असणार आहे आणि ह्याचं नक्की फडणवीस विचार या गोष्टीचा करणार आहे. त्यामुळे भुजबळ साहेबांची आत्ता नाराजी जी आहे ती पूर्णपणे अजित पवार गटावर आहे. अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यातील तटकरे मुख्य नेते ह्यांच्या संदर्भात नाराजी आहे, ते बोलून दाखवत आहे. परंतु अजूनही ते फडणवीसांचं कौतुक करत आहेत आणि गेले 2-3 वर्ष अगदी महाविकास आघाडीच्या काळातही त्यांनी फडणवीसांवर टीका केलेली नाही. जेव्हा फडणवीस विरोधी पक्षनेते होते, सर्व नेते त्यांच्यावर तुटून, मविआचे बाकी सर्व नेते फडणवीसांवर तुटून पडत होते, परंतु छगन भुजबळ सोडून भुजबळ साहेब तेव्हाही फडणवीसांचं कौतुक करत होते. ही गोष्ट देखील फडणवीसांनी लक्षात ठेवण्यासारखी आहे. त्यामुळे फडणवीसांचा फायदा, फडणवीसांना भुजबळ त्यांच्याकडे असणं, हा त्यांच्या बाजूनी असणं हा नक्की त्यांच्यासाठी फायद्याचीच गोष्ट आहे, लाभाचीच गोष्ट आहे. मंडळी, आपल्याला यावर काय वाटतं की भुजबळ साहेबांनी नेमका निर्णय काय घ्यावा? राजकीय निवृत्ती तेवढ्यात घेणार नाही हे नक्की आहे. ती घ्यायला हवी अशी तुमची माझी सर्वांची इच्छा आहे, परंतु ते घेणार नाही. ठीक आहे, नाही घेणार, मग ते राजकीय निर्णय ते घेणारच असतील तर निर्णय काय घ्यावा, निर्णय कोणता घ्यावा? आणि भाजपने काय करावं? फडणवीस त्यांना पद नक्की देऊ शकतात, त्यांच्या हातात नक्की आहे. एखादं पद देणं हे फडणवीसांच्या हातात नक्की आहे. मग फडणवीसांनी काय करावं, आपल्याला नक्की काय करावं की भुजबळ साहेबांना फडणवीसांनी एखादं पद द्यावं का? ते सन्मान, ते योग्य तो सन्मान त्यांचा राखावा का? कारण ते शेवटी OBC नेते आहेत, ते फडणवीसांसाठी किती लाभदायक ठरू शकतात? आपल्याला काय वाटतं मंडळी? आपण नक्की आपला अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.